बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे अतिशय जातीवंत आणि गावठी खिलार बघ कशी गाय. आता चरायचे दिवस आहेत, त्यामुळं माणसं चोडाय चराय सोडतात. आणि इथं जरा मालीवर दिसते चांगल्या पद्धतीचं. साधी गाय म्हटलं की चांगली चरती मोकळी असल्यानंतर. आणि ही आता नवीन आपल्या महाराष्ट्रात इकडे ह्या गाया नव्हत्या, आता ह्या गिर गायांचं प्रमाण वाढायला लागले. देशी माणसं पाळाय काहीतरी सहानुभूती झाली की जे त्या भागात ज्या गाया वाटतात त्या वाटवल्या पाहिजेत. उगाच काहीतरी गिरगाय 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 नाही काय. बघा गाई चरती का तरी नीट बाहेर. जी जी साधी गाय ती चरती चांगली, अतिशय चांगल्या पद्धतीने साधी गाय चरती. आणि जरा साध्या गाय अवकाळच असतात, पण आता महाराष्ट्रात बऱ्यापैकी लागलेले वेळ हे दिसून येते. तर बघा कशी करते खायच्या नावानं बॉम्ब फक्त तयार राहत्यात गाया ह्या, आणि त्यांची ती कायाच असती चांगल्या पद्धतीचं खाणं. बघा कशी करंट कसं आहे बघा. पण जी साधी आहे ती साधी ऐकत नाही, साधी तिला खोंड झाला तरी बगडाला किंवा शर्यतीला पण करू शकतो. अजून काय पावसाचं पाणी जास्त नाही, पाऊस झाला त्यामुळं काय अजून नाळी वाहत नाहीत. थोड्या दिवसात जरा पाऊस वाहील, पाऊस पडला की नाळ्या वाहतील. हे असा सोमजाईचा हा डोंगर, सोमजाईच्या पायथ्याला आहोत आपण. आणि आत्ता किसनवीर कॉलेज या ठिकाणी आहोत.
गायांचं प्रमाण वाढू लागले महाराष्ट्रामध्ये. अतिशय चांगल्या पद्धतीच्या आणि सुंदर देखण्या अशा साध्या गाया म्हणजे देशी खिलार. महाराष्ट्राचं वरदान म्हटलं तर देशी खिलार. का आता आपल्याकडं बैल दुसरी चालतच नाहीत. आता ही गिरगायला खोंड झाला तर काय करायचं, ते कशाला झोपायचं, असा विषय होतो. तसं देशी गाईचा खोंड झाला तर शरीर क्षेत्रात बी चांगली कामगिरी गावठीच करतोय खिलार.